नमस्कार, Kalash recipe मराठीमध्ये आज आपण बनवणार आहोत एकदम झणझणीत अशी विदर्भ स्पेशल चुनवड्यांची भाजी. तर चुनवड्या म्हणजे काय, तर बेसनाच्या वड्या. तर कधीकधी आपल्याला कळत नाही की आज काय भाजी बनवायची, तर त्यासाठी हा उत्तम एक पर्याय आहे. यासाठी आपण बेसन घेतलेलं आहे आणि त्यामध्ये काही मसाले घातले आहेत, जसे तिखट, हळद, गरम मसाला आणि मीठ चवीनुसार. आणि हे आपल्याला पाणी घालून भिजवून घ्यायचं आहे आणि याचा एक गोळा बनवून घ्यायचा आहे. तर आपण अंदाजेच पाणी घातलेलं आहे यामध्ये, कारण बेसन थोडं जास्त लवकर पातळ होण्याची शक्यता असते त्यामुळे. आणि अशा प्रकारे मी गोळा बनवून घेतलेला आहे. तर इथे मी थोडे मसाले घेतलेले आहेत, जसे दोन चमचे मी धणे घेतलेले आहेत, खोबरं, कांदा आणि एक चमचा जिरे घेतलेले आहेत. तर हे सगळं आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. तर मी कांदा आणि बाकी सगळे जिन्नस घालून हे भाजून घेणार आहे छान. आणि याची आपल्याला पेस्ट बनवून घ्यायची आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेतलेला आहे आणि आपल्याला आता घालायचा आहे थोडासा लसूण आणि एक टोमॅटो मी चिरून घातलेला आहे, तसेच कोथिंबीर, आणि हे छान वाटून घ्यायचं आहे. एका पातेल्यामध्ये मी तेल गरम करून घेतलेलं आहे. दोन मोठे चमचे तेल घातलेले आहे आणि त्यामध्ये हा मसाला घालून तसेच तिखट, हळद, चवीपुरतं मीठ आणि थोडासा गरम मसाला घातलेला आहे. तसेच थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे, म्हणजे कोथिंबीरीचा मसाल्याला सुद्धा स्वाद येईल. आणि यामध्ये घालायचं आहे भरपूर पाणी. तर पाणी आपल्याला जास्त घालायचं आहे, कारण त्या ज्या वड्या आपण याच्यामध्ये घालणार आहोत बेसनाच्या, त्यामुळे हा रस्सा चांगल्याच घट्ट येतो. त्यामुळे मी बऱ्यापैकीच पाणी घातलेलं आहे आणि या पाण्याला येऊ द्यायचे आहे आता आपल्याला मस्त एक उकळी. तर थोडीशी आणखी कोथिंबीर घालून घेते, कारण कोथिंबीर म्हटलं की त्याचा स्वाद तर खूप छानच येतो. तर तुम्ही बघू शकता उकळी आलेली आहे पाण्याला आणि यामध्ये आपण ते बेसन भिजवून ठेवलं होतं त्याच्या वड्या टाकून घेऊयात. छोट्या आकाराच्या वड्या टाकून घ्यायच्या आहेत अशा प्रकारे. तर या भाजीला डुबुक डुबुक वड्या असं सुद्धा म्हणतात, कारण की जेव्हा आपण ही वडी टाकतो याचा डुबुक असा आवाज येतो, त्याच्यामुळे याचं नाव आहे डुबुक वडीसुद्धा. तसेच चून वड्या, चुबुक वड्या अशा काही पण नाव आपण घेऊ शकतो. तर आता ही थोडा वेळ शिजू द्यायची आहे भाजी.
मिनिमम दहा ते बारा मिनिट तर लागतातच ही भाजी शिजायला. तर झाले आहेत दहा ते बारा मिनिट आणि ही भाजी मस्तपैकी शिजलेली आहे आणि आता ती आपण सर्व करून घेऊयात. आणि पुन्हा एकदा घालूया वरून थोडीशी कोथिंबीर आणि ही भाजी आता झाली आहे आपली रेडी खायला. तर खूप मस्त लागते, तुम्ही नक्की करून बघा आणि कशी वाटली तुम्हाला रेसिपी मला नक्की सांगा. भेटूया आपण पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.